तेव्हा तब्बल दोन ते अडीच तासांच्या खोळंब्यानंतर मध्य रेल्वेची वाहतूक ही आहे ती आता हळूहळू पूर्वपदावरती यायला लागलेली आहे. पहिली रेल्वे आहे ती रवाना झालेली आहे प्रवाशांच्या आंदोलनानंतर. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील आता आपल्यासोबत आहेत. पाटीलजी, सध्या वाहतुकीची स्थिती काय आहे?
सध्या आम्ही सगळ्या प्रवाशांना आवाहन करतोय आणि त्यांनी त्याच्यात आता थोडंफार यश येत आहे. वाहतूक हळूहळू सुरू व्हायचे मार्ग दिसतोय तिथे.
हम्म हम्म
पण मी एक गोष्ट सांगू इच्छितो की यामध्ये मी आमच्या सर्व प्रवाशांना आपल्या मार्फत पुन्हा एकदा सांगू इच्छितो की यामध्ये तांत्रिक बिघाड वगैरे नव्हता. सकाळी पहाटे तीन तीस ते पासून आमचे लोक जे आहे ते ओएचईचं म्हणजे पॉवरचं काही सेफ्टीचं काही कामं करत होते.
बरं.
हा रेग्युलर मेंटेनन्सचं काम असतं, हे जवळपास रेग्युलरली करावं लागतं.
हम्म हम्म
तर ते काही कारण आणि ते विजेचं काम असतं, तिथे एवढा विजेचा ब्लॉक द्यावा लागतो, बंद करावे लागते वीज काही काळ, आणि जिकरीचं काम असतं.
हम्म
तर ते काम करत असताना ते काम एक तीस ते चाळीस मिनिटं लांबलं.
हम्म हम्म
त्या ते लांबल्यामुळे जी जी टिटवाळ्याला जी गाडी येणार होती ती गाडी उशिराने आली.
हम्म हम्म
त्या दरम्यान ज्या लांब पल्ल्यांच्या ज्या काही गाड्या आल्या होत्या त्या गाड्या तिथे आल्यामुळे त्या लांब पल्ल्याच्या गाडीला आम्ही तिथे थांबा दिला आणि तिथल्या प्रवाशांना त्या गाडीत बसण्याची विनंती केली. पण तरीही प्रवास काही प्रवाशांनी तिथे ॲजिटेशन केलं, आंदोलन केलं, स्टेशन मास्टरला घेराव घातला आणि दोन्ही बाजूच्या गाड्या थांबवल्या.
हम्म हम्म
वास्तविक पाहता पाच पन्नास पासनं आमच्या ज्या गाड्या आहेत त्या सुरळीत चालू होऊ शकत होत्या. आम्ही एक लांब पल्ल्याची गाडी तिथे थांबवून लोकांना तिच्यात बसून जाण्यासाठीही मुभा दिली होती.
हम्म हम्म
पण काही संतप्त प्रवाशांनी दोन्ही बाजूचं जे वाहतूक आहे ती थांबवली.
पण पाटीलजी, प्रवाशांचा उद्रेक झाला तो लोकल गाड्या तुम्ही थांबवल्यात आणि एक्सप्रेस गाड्यांना जाऊ दिलं. वारंवार असंच होतं की लोकलच्या प्रवाशांना अडवलं जातं, एक्सप्रेस गाड्या सुरुवातीला सोडल्या जातात आणि त्यामुळे हा सगळा संताप अनावर होतो.
तसं वारंवार होत नाही. ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या असतात त्या सध्या काही दिवसांपासून तिकडे नॉर्दर्न रेल्वेमध्ये धोका असल्यामुळे त्यांचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रकही थोडंसं विस्कळीत झालेलं आहे.
हम्म हम्म
तर ह्या ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या असतात ह्या जर सकाळच्या वेळेस जर इथे आल्या तर मग आपली गाडी दर चार पाच मिनिटांनी ट्रेन असते, तर कुठल्या ना कुठल्या एकाच गाडीच्या पुढे ती लांब पल्ल्याच्या गाडीला यावंच लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
नाहीतर आपल्याकडे एकाच ट्रॅकवर लांब पल्ल्याच्या गाड्या आणि लोकल ट्रेन दोन्ही गाड्या येतात आणि लोकल ट्रेन दर पाच मिनिटाला चालतात.
बर हो.
तर तर ही लांब पल्ल्याची गाडीला ती कुठल्या तरी लोकल ट्रेनच्या पुढे असेल आणि कुठल्या तरी लोकल ट्रेनच्या मागे असणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हा हा जो प्रश्न आहे लोकल ट्रेनचा तो सुद्धा लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की लांब पल्ल्याच्या गाडीत सुद्धा प्रवासी असतात, ते पण लांबच्या गावांकडनं आलेले असतात.
हम्म हम्म निश्चित. पाटीलजी, धन्यवाद, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. तेव्हा मध्य रेल्वेचा खोळंबा आहे आता तब्बल अडीच तासांनंतर ही वाहतूक आता हळूहळू पुढच्या काही काळामध्ये सुरळीत होईल.